मिरजेत सातवेकर मळा येथे अतिक्रमण हटवण्यास कोर्टाची स्थगिती. महापालिका प्रशासनावर नुकसान भरपाई आणि मानहानी दावा दाखल करणार, ॲडव्होकेट लोणकर यांचा इशारा. सांगली महापालिका प्रशासनाने सातवेकर मळा येथील श्रीकांत सातवेकर यांच्या घराचे अतिक्रमण जमीनदोस्त केले. याबद्दल न्याय मागण्यासाठी सातवेकर यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली होती. हायकोर्टाने सातवेकर मळा येथे महापालिकेला अतिक्रमण कारवाई करण्यास स्थगिती दिली आहे. त्याची माहिती सातवेकर यांचे वकील लोणकर यांनी आज दिली. सांगली महापालिका प्रशासनाने वेळ दिला नसल्याने 50 लाखांचे नुकसान होऊन 20 कुटुंबे रस्त्यावर आली असल्याचा आरोप श्रीकांत सातवेकर यांनी केला आहे. झालेल्या नुकसानाबद्दल नुकसान भरपाई आणि मानहानीचा दावा महापालिका प्रशासनावर करणार असल्याचा इशारा यावेळी ॲडव्होकेट लोणकर वकील यांनी दिला आहे.
जिल्हा न्यायाधीश हायकोर्टात आमचं मॅटर चालूच राहणार आहे. हायकोर्टाकडून सगळ्या गोष्टी आता क्लिअर होणार आहेत. परत हा 25 498चा भाग, हा 25 498 महापालिकेला क्रीडांगण आणि उद्यान आणि शाळा यासाठी आरक्षित होता हायकोर्टानुसार, हायकोर्टाच्या आदेशानुसार. मात्र ह्यांनी काय करतायत इथं आत्ता PME बस सेवा, चार्जिंग स्टेशन, जे प्रकल्प ह्या जागेवर मंजूरच नाही, तो प्रकल्प आयुक्त कसा करू शकतो या ठिकाणी? त्याला कुठले पॉवर्स आहेत? आत्ता कॉर्पोरेटर जागेवर नाहीत, महापालिकेत नाहीत. या गोष्टींचा गैरफायदा हा आयुक्त घेत आहे का, याची लोकांनी लक्षात घ्यावं की असं का होत आहे. कारण क्रीडांगण आणि ह्याच्यासाठी असेल तर या आयुक्ताला असे अधिकार नाही आहेत की या ठिकाणी PME बस सेवा चालू करायची आहे. माझी भूमिका आहे की या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी यांचं जेवढं नुकसान केलेलं आहे आता, त्यासाठी नुकसान भरपाई दावा आणि मानहानी दावा, मानसिक त्रास दिला, याच्याबाबत सगळ्या प्रकारचे दावे मी दाखल करणार आहे.